nirbhid swarajya TV, पर्याय आमचा, निवाडा तुमचा.
खामगाव स्वराज्याचे संस्थापक छत्रपती शिवाजी महाराज यांची जयंती सर्वच ठिकाणी मोठ्या उत्साहात साजरी करण्यात येते. तर बुलढाणा जिल्हा राजमाता जिजाऊंचे माहेरघर असल्याने बुलढाणा जिल्ह्यात ठिकठिकाणी मोठ्या जल्लोषात शिवभक्त शिवजन्मोत्सव मोठ्या थाटात साजरा करतात. तर आज पहाटे खामगाव येथील छत्रपती शिवाजी महाराज नगर येथे छत्रपती शिवाजी महाराज यांचा जन्मोत्सव साजरा करण्यात आला. यावेळी पाळण्यात शिवाजी महाराजांच्या बालमूर्तीला जलाभिषेक तसेच दुग्धाभिषेक करून पाळणा गीत गाऊन छत्रपती शिवाजी महाराजांचा जन्म सोहळा साजरा करण्यात आला. यावेळी शेकडो महिला या ठिकाणी उपस्थित होत्या. त्यानंतर शिवकालीन आणि राज्य दर्जा प्राप्त असलेल्या दांडपट्टा या शस्त्राचे सादरीकरण करून एक वंदना छत्रपती शिवाजी महाराजांना देण्यात आली. तर यामध्ये दांडपट्टा, तलवारबाजी, लाठीकाठीसाठी मुलींनी मोठ्या प्रमाणात सहभाग घेतला होता.
छत्रपती शिवाजी महाराज यांचा दिनांक 19 फेब्रुवारी 2024 रोजी संपूर्ण देशभरात आणि साता समुद्र पार पलीकडे त्या विदेशात जन्मोत्सव सोहळा अतिशय आनंदोत्सवात या ठिकाणी यावर्षी साजरा होत आहे. त्याच अनुषंगाने मातृतीर्थ बुलढाणा जिल्हा या जिल्ह्यातील खामगाव शहरामध्ये मागील 40 ते 45 वर्षापासून श्री छत्रपती शिवाजी महाराज नगर या ठिकाणी अतिशय भव्य दिव्य प्रमाणात या ठिकाणी जन्मोत्सव सोहळ्याचं आयोजन करण्यात येतं. या जन्मोत्सव सोहळ्यात सकाळी ठीक 6 वाजता या ठिकाणी सर्व भागातील शहरातील अनेक महिलांच्या उपस्थितीमध्ये पाळणा गीत गाऊन छत्रपती शिवरायांचा जन्मोत्सव सोहळ्याला या ठिकाणी सकाळी 6 वाजेपासून सुरुवात होती. तदनंतर सकाळी ठीक 8 वाजता शिव जन्मोत्सव पालखी सोहळा या परिसरातून असंख्य हजारो महिला, युवती, पुरुष, युवक यांच्या माध्यमातून या ठिकाणी हा पालखी सोहळा निघतो. अशा विविध कार्यक्रमाच्या माध्यमातून आनंद उत्सवात या परिसरामध्ये, या शहरामध्ये हा जन्मोत्सव सोहळा अतिशय दिमाखदार पद्धतीने साजरा केला जातो. छत्रपती शिवाजी महाराजांनी जो आदर्श, जी कार्यशैली, ज्या जीवन पद्धती आम्हाला या ठिकाणी नियमावलीत आणून दिल्यात, त्या सर्वांचं पालन करून सर्व धर्म समभावाचा संदेश या जन्मोत्सव सोहळ्याच्या माध्यमातून या शहरात देण्यात येतो आणि हा जन्मोत्सव सोहळा भव्य दिव्य प्रमाणात या ठिकाणी साजरा केला जातो. या ठिकाणी दरवर्षीप्रमाणे छत्रपती शिवरायांना शस्त्र वंदना दिली जाते.
या शस्त्रवंदनेत दानपट्टा, तलवारबाजी, लाठीकाठी अशा विविध शस्त्रांचं या ठिकाणी त्या सर्व युवक युवती पुरुष वर्ग या ठिकाणी या शस्त्रांच्या माध्यमातून या ठिकाणी छत्रपती शिवरायांना वंदना देतो. आणि दानपट्टा या शस्त्राला जी राज्य शासनाने मान्यता दिलेली आहे त्या दानपट्ट्याचा पण या शस्त्रकलेच्या माध्यमातून या ठिकाणी मानवंदना दिली जाते. अशा भव्य दिव्य आणि उत्साहपूर्ण वातावरणात अतिशय चांगल्या पद्धतीने या ठिकाणी शिवजन्मोत्सव सोहळा मागील 40 ते 45 वर्षापासून साजरा होतो.
ठीक आहे. सर्वप्रथम आई जिजाऊंना वंदना करते. आई जिजाऊंचे माहेर सिंदखेड राजा आहे, तिथे त्यांचा जन्म झालेला आहे आणि त्यांच्या पुण्याईने आम्हाला शिवाजी महाराजांसारखे छत्रपती शिवाजी महाराज हे मिळाले, हे आमचं भाग्य आहे. आणि आम्ही छत्रपती शिवाजीनगर हे खामगाव या नगरीमध्ये राहतो, हे आमचं सगळ्यात मोठं भाग्य आहे. तिथे शिवाजी महाराजांची स्थापना झालेली आहे आणि ती आम्ही दरवर्षी साजरी करत असतो. 40 ते 45 वर्षापासून इथे शिवजयंती साजरी करण्यात येते. आम्ही सर्वांचा हे मान्य हे करते की जसं जिजाऊंनी सगळ्या माय लेकींना सन्मानांचं वागणूक दिले, तिथे इथे आम्हाला सगळ्यांना स्त्रीला बोलवल्या जाते, स्त्री सन्मान दिला जातो. छत्रपती शिवाजी जयंतीमध्ये आम्हाला सहभाग घेतला जातो, त्यामध्ये आम्ही सर्वांचे धन्यवाद करतो. आणि विदर्भामध्ये छत्रपती शिवाजी नगर येथे शिवजयंती ही सगळ्यात मोठी साजरी केल्या जाते, हे आमचं भाग्य आहे. अशी शिवजयंती कुठेच साजरी होत नाही. आणि मला असं म्हणायचं आहे की शिवजयंती सगळ्यात ठिकाणी अशा पद्धतीने साजरी व्हावं जिथे खामगाव नगरीमध्ये छत्रपती शिवाजी नगर येथे साजरी केल्या जाते, हे आमचं भाग्य आहे. आणि मातृतीर्थ सिंदखेड राजा येथे जिजाऊंचा जन्म झाला, हे आमचं भाग्य आहे. ते आम्हाला विदर्भामध्येच पाहायला मिळते आणि छत्रपती शिवाजी महाराजांसारखे आम्हाला महाराज लाभले, हे आमचं भाग्य आहे. जय जिजाऊ, जय शिवराय, जय शहाजी महाराजांकी जय.
बुलढाणा जिल्ह्यातील महत्त्वाच्या घटना आणि घडामोडी पाहण्यासाठी तुम्ही निर्भीड स्वराज्य या चॅनलला अद्यापही सबस्क्राईब केलं नसेल तर आत्ताच जाऊन सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन दाबायला विसरू नका आणि फेसबुक पेजला शेअर आणि लाईक करा. पाहत रहा निर्भीड स्वराज्य.